हो हो सरकार, इकडं इकडं बघितलं का आता कशी मुंबईला झाली गर्दी? बघितलं का आता कशी मुंबईला झाली झाली गर्दी? अहो हे तर काहीच नाही, हे तर सोडा, हे तर काहीच नाही. यापेक्षा यापेक्षाही आम्ही पब्लिक घरीच ठेवली अर्धी. यापेक्षा पब्लिक आम्ही घरीच ठेवली अर्धी. अहो मग द्या ना आरक्षण, अहो मग द्या ना, घेऊ द्या ना आमच्या बुद्धीवर, आमच्या हिमती हिमतीवर, आमच्या कष्टावर, आमच्या मेहनतीवर सरकारी वर्दी, सरकारी वर्दी. यामुळेच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी, यामुळेच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. अहो काय सांगू आमचे हाल, काय सांगू आमचे हाल, वरून ऊन करते लाल. सरकार ऐका, काय सांगू आमचे हाल, वरून ऊन करते लाल. सरकारचे नियम धरते ताल, सरकारचे नियम धरते ताल. यामुळंच अहो यामुळंच आमची पब्लिक ऊस तोडती अर्धी, यामुळंच आमची पब्लिक ऊस तोडती अर्धी. मग यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी, यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. अहो मग द्या ना आरक्षण, अहो द्या, घेऊ द्या आम्हाला आमच्या बुद्धीवर, आमच्या हिमतीवर, आमच्या कष्टावर सरकारी वर्दी. घेऊ द्या आम्हाला आमच्या बुद्धीवर, कष्टावर सरकारी वर्दी. यामुळंच यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. सरकार ऐकता ना, यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. अहो काय सांगू, अहो काय सांगू, अभ्यास करून मेहनत करून सरकार जरा ऐका एका गरीबाचं. अहो काय सांगू, अभ्यास करून मेहनत करून रात्रीचा दिवस करून आम्ही ज्यावेळेस स्वप्न बघतो ना, सरकार जरा कान खोलून ऐका. काय सांगू, अभ्यास करून मेहनत करून कष्ट करून रात्रीचा दिवस करून ज्यावेळेस आम्ही स्वप्न बघतो ना, तरी पण तरी पण आम्हाला भेटत नाही सरकारी वर्दी. अहो यामुळंच यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी, यामुळेच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. अहो मग द्या ना, अहो द्या, घेऊ द्या आम्हाला आमच्या बुद्धीवर, कष्टावर, मेहनतीवर सरकारी वर्दी. अहो सरकार यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. सरकार यामुळंच आम्ही मुंबईला ठेवली गर्दी. अहो द्या हो, अहो घेऊ द्या हो आम्हाला, अहो घेऊ द्या आम्हाला आमच्या हिमतीवर, बुद्धीवर, कष्टावर, मेहनतीवर सरकारी वर्दी. मित्रांनो याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि मुंबईची गर्दी ही कमी करू नका आणि गर्दी वाढली पाहिजे.